कीर्तनाची काहीतरी व्याख्या असते. आपल्या इकडच्या की व्याख्याच बदलून टाकली बा लोकांनी कीर्तनाची. आपल्या इकडे कीर्तन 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 म्हणजे काय? कीर्तनकारांनी येणं, फेटा घालणं, 2 तास इथं उभं राहणं, 2 तास लगातार बडबड करणं आणि आपण खाली बसून दगडासारखं ऐकण्याला कीर्तन म्हणतात. बरोबर का? म्हणा हो म्हणजे जमलं नाही. याला कीर्तन म्हणत नाही. कीर्तन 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 म्हणजे काय हे ऐकायचं असेल तर महाराज सांगतात, कीर्तन चांग कीर्तन
कीर्तन चांग कीर्तन चांग
टाळ टाळ टाळ
कीर्तन चांग
कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग.
हो हो हो
वा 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 वा.
होय अंग होय अंग हरी रूप कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग.
होय अंग होय अंग हरी रूपा कीर्तन चांग
कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग.
वा वा, जोरदार टाळी वाजवा, मस्त जोरदार एकदा. वा. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंगरी रूप. जिथं बसल्याच्या नंतर आठवण आठव गेले भावा भाव झाला स्वयंमेव पांडुरंग.